चाललो वाड्याला जाता जाता पोरं गावात सोडवतो.
होय निघालो होय.
हा निघालो आता, चाललोय वाड्याला.
पोरांना चाललं बरं सारत, पोरांची मजाच झाली.
चला जाऊ का, जाऊ का म्हणलं.
भांडा दाजी वाड्याला निघाल्या, ती पोरं चाललं घेऊन आता साळत सोडवायला.
गंज लयच मस्त लावली रे बा.
हा
गंज
गंजलेच भारी लावली या मामांनी.
दादा चांगलं होतं पेंट्या त्याला,
सागर होता माग मोर आपला
लयच भारी काम केलं. ओळ आहे माझं हिला.
वळ आहे ना, कशी आहे ती पेटी सारखी.
तिकडे एकदा आमचा वाडा तिकडं म्हणजे कोकणातनं तिकडं टाकळ्या हाजीला जाताना मध्ये शेळपिंपळ गावाच्या पुढं एक चिंचोशी घाट लागला आणि त्या घाटाच्या वर गेल्यानंतर म्हणजे केंदूर गाव आहे, तिथं या असल्या ओळे आम्ही बघितले होते. केंदूर म्हणजे शिरूर तालुक्यात केंदूर गाव आहे, केंदूर पाबळ
गंजीच्या वय त्या म्हणजे ह्याच्या असते ना वैरणीच्या ज्वारी.
ते सगळ्या ह्याच्या वैरण कडबा
दिवा हा काय येईल गेला आमचा काल, आणि तेवढ्यात घरी गेला चहा पाणी झाला आणि पाऊस आला.
शेळू
मग जा काय पळत परत.
जोरातच जात.
कणसाची दायना झाली आता, कणस उघडाय चालले आम्ही पण
हा आता गंजीला पिंडी लागली माझं, म्हणजे ज्वारीची गंजीला पिंडी लागते, तशी दादानी बाजरीची पण आहे गंजीला पिंडी लावली. होय सागर?
सरमाडाची. कोकणात त्याला माच म्हणायचा
माच मळणी गंज <laughs>
आणि ह्याचं म्हणजे बुचाड असतं आपल्या इकडं,
बुच्चाळ किंवा कोचाळ पण म्हणतात.
कोचाळ.
होय सागर? तो का ह्यो इथं गोल लावलेला आहे,
मस्त आलाय ओढव, कसं फुटले त्याला पाय.
तो लय भारी आलाय. ते असं कडे जरा कोंपाऊनच करायला लागते.
हा ना, ही कणस म्हणजे सकाळचीच उघडायला लागती, कारण सकाळच्या पारी उन्हाचा चटका किंवा वारं पेत्यात, ऊन नसलं तरी पण आता ऊन लागतं या. होय
हा ना, आता जरा उघडली म्हणजे जरा कंस ताप तिला जरा चटका बसल उन्हाचा.
उन्हाचा चटका बी बसन आणि दान करायला मग तयार
होय सागर? तू कंस खातो ना बाजरीची?
दान, कारण आता पावसाच्या
आता ह्याच्यामध्ये जरा दुसऱ्या ठिकाणी कंस खोडून आणली नाही ती पोत्यात चाललो घेऊन.
ते दुसऱ्या ठिकाणी नाही हवं.
मग
ती काल दिवसभर आम्ही ते लावली का गंज, त्या गंजीच्या पिंडीला गावल्या ते मामाने दाताने बिताने तोडून.
हा हा ती दादाने काढली असेल, आज उंदरा लागते म्हणून <laughs> दाताचा येळ असेल.
येळा जवळ नसला की गप कोणी दाताने सुद्धा तोडल्या तर या तुटत नव्हती तर. कारण हे दिवस म्हणजे पावसा पाण्याचं आहे, त्याच्यामुळं पाणी साचलं की हो.
हा ना, रात्री टिपकं पण आलं.
हा चांगलं मारदा झालं. त्याच गडबडीत आम्ही कणस आणि वैरण झाकली गंज. थांब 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 बाळा थांब, पाणी पाणी पाणी.
हा काढ काढ.
आता हे पाणी कसं काय काढायचं आणि पाणी उडवायचं का?
नाही कागद वाढत टाकू टाक बाबा पेंड्या.
बारीक बारीक डवस असले तर पाण्याचं मारदा झालं चांगलं. लय आलं असतं तर वाट लागली असत्या
हे दररोज दान होत तर काम आहे आता.
कणसाचं ना.
हा ना,
जेव्हा दाणं घरात जात्यान तेव्हा शेतकरी शिवाय थोडीशी निकाजीवानी होईल.
भाकर मिळवण्यासाठी लय हाताला चटकं घ्यायला लागते ते.
मग काय
त्याच्यामुळे आधी हाताला चटक मग मिळवते भाकर.
हो का, ह्या पण कागदाव पाणी
सागर काढतोय सागर.
सागर बी काढतोय ना. हे पाणी द्या काढून आधी. चाललंय आता सागरचं बी दगडी उचलायचं कुठं बाळा पाया पडन. आधीच माझ्या पायाची वाट लागली. तुमच्या बी पायाला दसायला लागलं नाही का हो?
बाजरीचा खूपच लागला ते.
खनपूस बाजरीचं लागलं या. तर सागर बी अगदी दगडी उचलू लागाय आलाय आम्हाला.
दमाई सागर, सागर दमाई नाही तर आपण पाला सागर. सागर
बघा लागायचं ते.
हॅलो
खाली बंद करा. हा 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 लागते लागते.
काय बायाला लागते काय मला पण पेंड्या टाकताना टोलीवर एकदा साडच माझ्या पण पायात रवले, बाणाच्या नकाला लागले.
चिरकुट निघली.
हे लय असं होतं म्हणजे बाजरे काढताना खोडताना किंवा टाकताना पायाला हाताला कधी येळा लागतो, कधी दसाड लागतं.
अहो कसं झाली तारा माझ्या पायाची बघा. महिना झाला त्याच्या दोघं पाटा पडला होता पाटा, लय दिवस झाला, महिना झाला. ते आता निघायला लागला, त्याला दाखवा लागला. हो उचाकला आखाच
आज उचकलं ना, दबा दबा निघाला पाहिजे.
आखाच निघाला रे देवा. कापायचा का वा?
थांबा ते काम झालं का तोवर बांधून ठेव.
बिलेट आहे का तुमच्याकडं?
बघायला लागल
तू परवा दिवशी कणस भरताना बाजरी शिरली होती याच्यात.
यांना. <laughs>
हो लय दुखायचं, मी हळूहळू काढली. महिन्याने येऊन नक म्हणजे निघूनच चालला आता. पाटा पडला होता माझा, वाटा वाटायला पाटा हातात घेऊन मोर मांडीत होती आणि हातात निसटला जड पाटा. महिना काय 1.5 महिना होता आला आता. <laughs> मग काय वाड्यावर इकडे यायच्या आधी 2 दिवस आणि लय दुखायचा तवा. मग ते टुकरून त्यातनं पू बी काढला होता.
परत आता घे बांधून चल उरक परत दुसरं काम पण
बांधून या चिरकुट मला हे अजून हाय बा बिलेट तुमच्याकडं.
बघतो खिशात आहे काय पाकिटात होतं मागल ते.
कापूनच काढायला वाट लागले, सोन्यासारखा नख जायचा माझा.
हा <laughs>
तुमच्या बी पायाला लागले ना.
हो ना.
पिंजाय लागला आता पिंजाय.
तर चाललंय आमचं हे कंस पांगून घ्यायची. सगळं हातून घेतली आता.
आणि दुपारचा एकदा हात दिला ना.
हा आता तिकून इकडं आणायची.
हा हे कोण
आता काय केलं इकून तिकडं नेली का नंतर तिकून इकडे घ्यायची.
हा
सगळे खाल्ली कंस वर येतात ना अशी, काय अशी वर येते रे काय.
मग काय. चला ना असं खालनं वावरात ना जाऊ सुरव्या फुलाकोण कसं काय आलाय बघू. बरेच दिवस झालं वावरात गेली नाही. एक दिवस गेली तेव्हा बारीक बारीक उमलाय लागली होती. काय काय उमारली होती फुलं, काय काय नव्हती.
माझ्या पण पायाला काय लागलंय, काय लागलंय. अयो
आता बी जोरात असायला लागलं चटावर हे
इथं लय खंपू जोरस जे वाथ होतं का वाथ ते शिरलं, म्हणजे बाजरीचं दसाड कापलेलं
काय शिरलंय? तुमच्या पायाला त्याच मध्येच झाले लावणार तर माझ्या झालंय अंगठ्याला नाही काय जाऊ कुटकुटी.
पाला सोडला ते नाही का कुटकुटी, ते चांगलं आहे, त्याने सुखद आली.
हा कुटकुटीचा रसले ओरिजिनल आहे औषध आहे.
हा तिथं आहे का बघ, कुठं दिसतोय का बघ.
कुटकुटी हसन हसन.
कुठं तरी दगडात असते बघ कुटकुट, सोडलं तर बरं पडलं. हे बाबा कुटकुटी आहे बाई हे बघ.
बघू तुमच्या कुठे थांबा थांबा, फुलाची घ्या, फुलाची ती भारी असते ना काय बरं फुलाची भारी असते हो.
<laughs>
माझ्या वेळेला अंगठ्या सोडाय का हो काय काय इथं फुल बघा की तिला कसलं पिवळं आले. बरं झालं देण्यात आलं तुमच्या. हो का हो का ती काय ती मोरं बिन हो का इथं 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 कशी फुलं लागल्यात दुधवण्याच्याकडं.
कुठे का ही औषधी रानामध्ये जर शेतकऱ्याला लागलं गावाकडं, याला रान रताळी पण कुटकुटी पण म्हणतात.
रान रताळी बी म्हणतात.
कोकणामध्ये तिकडं म्हणजे जे हुपसाड असतं त्याचा पाला पण लय भारी औषधी असतो, किंवा दुसरी एक मारबिटी, तिला आपण बाम म्हणतो, कोकणामध्ये मारबिटी म्हणतात. अशा या वनस्पती असतात आणि औषधी असतात.
ही बांधाने तर लय असते वावरात, ती पिवळी जरा फुलं असतात.
तिला अशी फुलं आहेत वर
हिला कुटकुटी आणि काय हो रान रताळी हे दोन नाव आहेत आम्हाला माहिती आहे जी.
रान रताळ, त्याला म्हणजे मेंढरं पण मोठ्या प्रमाणात खाते त्याला.
लय मेंढराच्या लय आवडीचं आहे ते. आता चुरगाळा तुमच्या बी पायावर सोडा माझ्या बी नाकावर सोडा. नख तर माझा आलाय गायला, त्याला संध्याकाळपर्यंत नखाला राजीनामा दिला लागेल, द्यायला लागेल.
बा लगेच बघावं ते
हां
झालं का याचा बोगा झाला.
रस झाला रस.
आता
अगं बाय बाय बाय. हा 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 हा
जखम सुकलीच पाहिजे, 2-3 वेळा सोडलंय मी तेव्हा तरी जखमी
हां चांगला चटा ग निघलाय.
सोडायची थोडं.
सोडा
बघ ना त्याचा रोस कसा आहे एकदम. आता जरा बाजरीचे कणस पांगवून घेतली आणि चाललो इकडं वावरामध्ये खाली मस्त बाकी सूर्यफुले ते बघाय चाललोय आम्ही.
आता बरं दिवस झाला गेलो नाही तिकडं. एक दिवस मी गेली होती तर बारीक बारीक उमलायला लागलं होतं, काय काय फुलं काय काय अजून बारीक होते. आता चांगली झाली असत्या पिवळी जरा. आग निघायला लागली ना हो.
बरं
बुस उडली तुझा बुसा.
जरा ऊन लागते तर म्हणलं कणसं वाळतील, परत मशीन आलं तर दहाना करून घ्यायचं. आता मशीनवाल्याच्या म्हणावे आज यायचं का उद्या यायचं का 2 दिवसांनी यायचं, जेव्हा त्याचं तिकडचं का बरडून होईल तेव्हाच आमच्याकडे येईल.
मग काय मी समजा एका कोपऱ्यात गेलं तर ते कोपरा पुरा करूनच येतं ना. तसं इकडं वाय तिकडं वाय ते मसनीवाल्याला बी फिरवून नाही जमत.
समजा आता इकडं आलं तर सगळी इकडची आहे तर तेवढ्यांचं दाणं एकदाच करून जाणार. 8 दिवस का जाणार मग इकडं? 8 दिवस मशीन हालतच नाही मग घेत ना अलगुदाऱ्यातनं.
असे
त्याची खालची बघा तोंड कशी फिरले तर
ज्या साईडने दिवस उगावतो पूर्वेकडे तिकडंच सगळे हे फुलं फिरलेले दिसते रे आपल्याला.
तिकडं जाते.
एक असं एक हे वैशिष्ट्य आहे आणि एक नैसर्गिक हे पीक आहे.
ठीक आहे.
त्याच्यावर सगळे मधमाशा, आग्या मावळाच्या माशा.
अहो दिवस आता इकडून गावतोय तर बरोबर दिवस का त्याने म्हणजे नाही का आपण म्हणतो असं खालती, पण दिवस जिकडं उगवण ना तिकडं ते
हा हो, आपण ह्या साईडला खालती धरतोय.
तिकडं जिकडं दिवस उगवण तिकडं तोंड फिरवा का मधमाशा केव्हा हो आगे मावळाच्या माशा येत या.
हम्म.
हा माशी केवढी त्या का मत तेच हो का मधाचा टिपका आहे.
हम्म. ते जे पायाला खाल्लं कण लागतात ना, आणि मग त्या फळं जी तयार होतात त्या मधमाशापासून सेटिंग होती.
हा शेटिंग
नरावली मादी माशी मादीवर बसते ना, मग ते फळ तयार होतं.
लय गोजर
हं?
होय, पण लय गोजर दिसतंय.
हो ना.
हो का, हे जे आहे ना आता हे भरून असं बाहेर निघत निघत मग दाणं भरणार गत, आणि मग हे वरनं फुलं गाळणार आणि मग हे काळं जार आता पिवळं आहे ना तर ह्यातनं सगळा दाणा भरणार.
हम्म. सूर्यासारखाच आकार आहे नाही का सूर्यफुलाचा, त्यामुळं तर
सूर्य <laughs> सूर्य का फिरलाय ना
तेल पण भारी नाही का सूर्याचं.
लय भारी दिसतंय का
नाही त्या साईडने जाऊ चला.
कसं मस्त फुगलं. भाजी मी कुसलेलं असते
हो, याला कुसास.
सांगू का, तेल खायला म्हणलं ना तर सुरव्या फुलाचा आणि करडईत लय भारी.
हं हं. हा ना, करडं एक नंबर, सूर्यफूल 2 नंबर, नंतर सोयाबीन,
हा शेंगदाण्याचा एक नंबर.
शेंगदाणा, दुसरं पामोलीन तेल पण असतं रे बाणाय.
शेंगदाण्याचा हा
पामोलीन तेल ते काय
असं शेंगदाण्याचा एक नंबर हो.
सगळ्यात ना.
मग ते तेलमध्ये उपासा तापासा असलं तरी टेन्शन नाही त्या तेलाचं.
हा एवढे.
उपासाला लय भारी ते. लिंबाच्या झाडाची सावली गोड आहे आता. हा हो का, हो का कसं घर केलंय
हम्म. <laughs>
अगदी दिसतंय का? हे आता खड्डा आहे ना, हे खड्डा भर तुझं मोठं होईल तू तो खड्डा भरून येणार आणि मग हे बाहेर बाहेर निघत मग असा फुगा येणार आणि मग ते भरलेलं मग म्हणायचं त्याला पक झालं. अजून भरली नाही तर काय काय भरले ते. हा का हे भरलं या.
बाणा वास पण सुंदर येतो रे.
हा फुलांचा वास येतो. हा का हे भरलं या.
हा
ह्याला कसा खड्डा आहे, हे अजून भरलं नाही आणि हो का हे भरलंय.
हा
आता ह्याच्यातनं जर हे काढलं ना,
कोणचं?
हे काय तर दाणा ह्याच्यातनं काढलं पण अजून लय पकड. हो का?
माशा किती आहेत बघ.
हो घे दाणा आता असा दिसतोय ना ह्याच्यात. हे किती गोड खायला असतं हे, आम्ही सोलून खायचो पहिलं.
त्या आग्या मावळाच्या माशा.
होय, हे पहिलं आम्ही सोलून खायचो.
हां
कधी एखादं भेटलं ना दिवसभर रानात घेऊन जायचं, एका जाग्या इरबळ खायचो काय असं त्यातनं निघतं. ह्यो पांढरा दाणा आणि ह्यो खायचा, लय भारी लागतो नुसता, तो गुळमट लागतो ह्या, चवदार लागतो.
हा ना.
म्हणजे त्या बाजरीचा कसं खायला खाल्यावर लागते. होय वा, आपल्या झाडाला पाणी घालायचं अजून.
<laughs> चालायचं का मग?
मग काय, चला बाई, लय गोड वाटलं.
बरं वाटलं का इकडं सूर्यफुलात जरा?
कसलं वावर दिसतं, देखणं वावर दिसतंय. त्या वावर म्हणजे असल्या फुलांनी नटलंय म्हणजे.
<laughs> सौंदर्य नटले.
<laughs> नाही पण किती गोजरं दिसतंय वावर ना.
आता या वावराला सुद्धा म्हणजे साधा बरं वाटत असेल नाही का?
मग
बा नाही पुढचं झाड काय जर?
<laughs> ते होय.
हा
हा काय बाया त्याला म्हणतात एवढंच फळ वाघाट्याच्या फळावाने येतात, पण ते काय काय बा तुम्हाला काय माहित?
तेच तुला विचारतोय, काय झाडाचं नाव आहे?
अहो तोंडावर आहे पण याय ना.
तरट.
तरड <laughs>
<laughs> म्हणलं तुझ्या लक्षात आहे काय बघा हो.
तरटीच तरटीच.
तर ते झाड आहे आणि ह्या झाडाखाली म्हणजे देवाचं मंदिर किंवा मग देव असतात. इथं आमच्या इथे एका म्हसोबाचं म्हसोबा देव आहे, तरटे खाली आहे, त्याला तरटे खाल्ला म्हसोबा म्हणतात.
ते खाली.
बऱ्याचशा भागामध्ये म्हणजे ह्या झाडाच्या खाली देव असतात, हे देवाचं झाड म्हणून समजलं जातं.
हा त्याला आम्ही अहो त्याला फळ येतात आणि ते असं उमाललं, उमालतं फळ.
हां
अंजीर कसं उमालतं?
वासरू आलं बघ खाली.
वासरू आलं ग, आलं कांद्यात. अंजीर उमालतं ना असं ते तरटीचं फळ उमालतं.
आता इकडं आलो होतो जरा आम्ही फेरफाटका माराय आणि निघालो आता माघारी. त्या वावरात मध्ये पण इथं पण कांदा इथं तर पाण्याचं बियांड काढले.
चल बाय बाया <laughs> लय गुजरी हो. वय नाही बाय लय गुजरी आहे.
हा <laughs>
का ग पप्पू? लय गोड वाटते मला. बाडकीची बाडकी कुठं चराय चालली होती हो तू आणि इकडं दानात वय. चल घरी.
यात पण कांदा इथं थोड्याशा नाही कांदा निघतील. पावसाळी कांदा म्हणून केलं जाते ते नाशिक लाल कांदा किंवा मग याला गुलब्या कांदा किंवा मग फुरसुंगी कांदा पण असं म्हणतात, पण कोणचा कांदा आहे ते आम्हाला माहिती नाही. कांद्याच्या होराड्या आहेत अशा.
हायवे असं.
हा हळवे, गुलब्या कांदा, नाशिक कांदा किंवा फुरसुंगी कांदा.
ती अशी वाट ठेवली हा.
झाड आहे बघा मामाने लावलं,
हे दादा झाडं लावली सगळी.
पिवळे फुलं येतात. गुलाब पाय थोडा
वास येते ते फुलाचा पण भारी हा. वासुरा तर गेला असतं इकडं कांद्यात.
खाला वाटतं कांदा बाईने. होय का बाई, कांदा खाला असतं वाटतं तू.
बाणा जरा पाणी घ्यायचं का ओतून ते
हा चला ना, गोमताराचं पाणी होतो आता झाडांना, ते साचलंय तिथं.
झाडं लावलेले जरा पाणी ओतून घ्यायचं त्यांना, परत वेळ पण भेटत नाही. ह्याच्यामध्ये जांभळीची, नारळाची, पपईची झाडं असे विविध प्रकारची झाडं आहेत. आणि बहिणीने काय झाडं दिली ते फणसाची, काय काजूची, कोकणातल्या लोखंड बादली काय झाली दुसरी.
ठीक आहे, ह्याच्यात काय होत, भरून जाईल ना पटक्याने.
हां हां, हे वरनं गाया दुल्या किंवा जागा दुला की ते पाणी ह्याच्यामध्ये येते, ह्याच्यामध्ये सगळं मिक्स आहे,
गाय गोमतार आहे,
म्हणजे सगळं
हे पाणी भारी आलं. हे असलं मिरचीला वांग्याला असलं पाणी घालतात, शितोळा मारतात.
ह्याच्यामध्ये गोमतार खत आहे सगळं.
मामांनी तर टाकी रवली या आणि ती बरोबर ह्याच्यात निघतंय पाणी येऊन.
वरनं पाणी आलं की नेमकं ह्याच्यामध्ये येतं. वरनं धुवून गोठा घेतला की नेमकं पाणी ह्याच्यामध्ये दादा नाही येतं. ही टाकी तिशी आम्ही ठेवून घेतली.
पहिल्यांदा कुठं न्यायचं, खालती न्यायचं का इथं?
खालती नेऊ
चला मग तुम्ही एक घ्या, मी घेते.
नाही दुसरी एक बादली आण ना, दुसरी एक आण बादली.
अहो लय जड बादली ती.
मस्त बाकी दादा हौद तयार केला.
अहो ही जड आहे बादली,
वरनं येणार पाणी नेमकं ह्याच्यामध्ये
म्हणलं ही लय जड बादली, एकच घ्या.
लय जड आहे ना.
चला तिथं बी आंबा आहे काय? अहो पाणी बस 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 बस, फुटलं फुटलं.
आळं फुटलं बिराजी पाणी दिले
हे फणसाचं आहे.
हे फणसाचं
घालाय पपईला का नाही घातलं?
पहिलं गाळ घालतो ना.
कारण आत्ता पपई आहे त्यांना खायला वाटतं, मस्त लागलं.